स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी श्रीपाल काका आलासे कुरुंदवाड अर्बन बँकेला पाच कोटी पासष्ट लाखांचा ढोबळ नफा, शून्य टक्के नेट एन पी ए राखण्यात यश, एकत्रित व्यवसाय सहाशे वीस कोटींच्या वर. स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी श्रीपाल काका आलासे कुरुंदवाड अर्बन बँकेनं सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात पाच कोटी पासष्ट लाख शहाण्णव हजार रुपयांचा ढोबळ नफा तर तीन कोटी अठरा लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळवला. तसेच बँकेनं शून्य टक्के नेट एन पी ए राखण्यात यश मिळवलंय, अशी माहिती बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील आणि ज्येष्ठ संचालक व माजी चेअरमन अरुण आलासे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बँकेच्या प्रधान कार्यालयातील कैलासवासी श्रीपाल काका आलासे सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे तसेच बँकेचे संचालक व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना माजी चेअरमन अरुण आलासे म्हणाले, बँकेनं शेतकरी आणि सभासदांना केंद्रबिंदू मानत त्यांच्या हितासाठी उद्योग, व्यवसाय, जोडधंदा आणि फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून उद्योजक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. कोकणातही बँकेची शाखा सुरू करण्याचा मानस आहे. आर्थिक प्रगतीचा आलेख सांगताना चेअरमन पाटील म्हणाले, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात बँकेचा एकत्रित व्यवसाय सहाशे वीस कोटींवर पोहोचला. तीनशे ऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांच्या ठेवीचं उद्दिष्ट पूर्ण केलंय. बँकेचं भाग भांडवल सोळा कोटी सदतीस लाख, राखीव व इतर निधी सत्तावीस कोटी पंचावन्न लाख, स्वनिधी त्रेचाळीस कोटी ब्याण्णव लाख इतका, गुंतवणूक एकशे साठ कोटी पस्तीस लाख इतके असून कर्ज वाटप दोनशे अडतीस कोटी अकरा लाखांपर्यंत पोहोचलंय. गतवर्षीच्या तुलनेत कर्ज वाटपात वीस कोटी आठ लाखांची वाढ झाली. या पत्रकार परिषदेला मोनाप्पा चौगुले, सुनील पाटील, महावीर थोटे, सुरेश उर्फ नंदकुमार पाटील, निखिल आलासे, भगवान गायकवाड, इक्बाल पटवेगार, बाळासाहेब नाईक, सूर्यकांत कोसनाळे, ओंकार माळी, महादेव धनवडे, भरत चौगुले, रेश्मा पाटील, दीपाली पाटील, सुजाता भबिरे, सुनीता जोंग, आरा आर I Ratole, Pankaj Patil आदी मान्यवर उपस्थित होते. आभार बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे यांनी मानले.